मी इथं मुरगुड पोलीस स्टेशनचे PSI Aniket Kundle, सहाय्यक पोलीस निरीक्षक सर यांनी आमचे निवेदन स्वीकारून आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी मुरगुड पोलीसच्या सर्व स्टाफचं मनपूर्वक असा आभार मानतो. आणि या पांढरपेशातील नराधम मुख्याध्यापकास पोक्सो अंतर्गत आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट या कलमाखाली कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि सरांचं आम्हाला सहकार्य मिळावं यासाठी मी डॉक्टर कोल्हापुरे आणि आमची संपूर्ण टीम यांच्या वतीने या सर्व सर्व जमलेल्या टीमचं मी मनपूर्वक असा आभार मानतो आणि मुरगुड पोलीस स्टेशनचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
आज मुरगुड पोलीस स्टेशनच्या समोर या तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते MT Samant sir, RR Pradhan sir, Vijay Kamble sir, Vijay Kamble doctor Kolhapure sir, Dinesh Kamble Malgekar, Narayan Kamble, Baban Kamble Turumbekar, त्याचबरोबर भीमराव कांबळे कुर्णे निडोरीकर यांच्या वतीनं परवा जो काही चिमगाव या गावातील निवासी आश्रमशाळेमध्ये जो काही प्रकार घडला आणि एका मुख्याध्यापकाला अशोभनीय असं कृत्य ज्या मुख्याध्यापकाने केलं आहे त्याचा जाहीर आम्ही निषेध या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करत आहोत. त्याचबरोबर जे कोणी मुख्याध्यापक कृष्णात ज्ञानू दाभोळे, वय वर्ष 55, याला पोक्सो कायद्याअंतर्गत त्याच्यावरती गुन्हा नोंद व्हावा आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी. त्याचबरोबर आजचं हे निवेदन स्वीकारल्याबद्दल मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कुर्डे साहेब यांचं देखील मी धन्यवाद देतो. आणि इथून पुढे या कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आणि या जिल्ह्यातील मुरगुड शहरामधील सदा जे मंडलिक साहेब यांच्या गावाशेजारी असे कृत्य घडते आणि त्याच्या गावातील या कृत्यानं संपूर्ण मुख्याध्यापक असेल, शिक्षक पेशा पूर्णपणे बलित झालेला आहे आणि हा डाग पुसून काढण्यासाठी या नराधमाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी ही मी मागणी करतो. जय भीम, जय भारत.
मुरगुडमधील शिक्षक कृष्णात दाभोळे यांनी जे कृत्य केलेलं आहे या कृत्यामुळे मुरगुडचे नाव खाली गेलेलं आहे आणि अशा या नराधमाला शासनानं कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मुरगुडवासियांच्या मार्फत मी विनंती करतो.